श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल संध्याकाळी एक अत्यंत सुंदर असा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो आवर्जून बघा, नक्की बघा. तो व्हिडिओ बघणं तुमच्या सर्वांसाठी खूप जास्त गरजेचं आहे. आता चैत्र पौर्णिमेची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. 12 एप्रिल हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जन्मोत्सव आणि चैत्र पौर्णिमा हे दोन्ही एकाच दिवशी असते. आणि या दिवशी तुम्हाला जशा मी काल हनुमान जयंतीच्या सेवा सांगितल्या तसे आज चैत्र पौर्णिमेला काय सेवा आणि काय उपाय करायच्या हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघावा, जेणेकरून अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अडचणी, घरामध्ये बाधा येणार नाही. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित मानली जाते. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवा घरामध्ये केल्या तर त्या फळास जातात हे निश्चित आहे. आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू ज्या घरावर आशीर्वाद देतात आणि त्याच सोबत आहे हनुमान जयंती, म्हणजे एकदम तिन्ही सेवा किंवा उपाय आपल्याकडून घडल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही पैशाचे ब्लॉकेजेस आहेत किंवा घरामध्ये ज्या काही कटकटी आहेत त्या सर्व काही दूर होण्यास तुम्हाला अवश्य मदत मिळेल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. सुख याचा अर्थ नुसता पैसा नव्हे तर घरामध्ये शांतता, समृद्धी किंवा हसतखेळतं वातावरण, मुलांचे आरोग्य, पतीचे आरोग्य, पत्नीचे आरोग्य, निर्व्यसनी पती किंवा दोघंही छान कमवणारे पती पत्नी, असे एक सधन कुटुंब, छान घर चालवणारी पत्नी किंवा प्रेमळ पत्नी, चांगला नवरा, हे सगळं सुद्धा सुख आहे, समाधान आहे. आणि घरामध्ये वाद नसणे, भांडणे नसणे, कलह नसणे, एकमेकांशी चांगले पटणे, ह्याला म्हणतात शांती. तर प्रत्येक जण आपण दोन वेळचं जेवणासाठी दिवसभर काही ना काही काम करत असतो, कमवत असतो की आपल्या मुलांचे फ्युचर आणि आपले फ्युचर चांगले व्हावे. आणि यासाठीच पौर्णिमेसारख्या दिवशी जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा आणि उपाय केल्या तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला या दिवशी काय करायचे आहे तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. आता विष्णूंची मूर्ती नसेल तर कृष्ण भगवान आणि लक्ष्मींची मूर्ती तामणात घेऊन त्यांना सर्वप्रथम पाणी, मग पंचामृत आणि पुन्हा पाणी असे सुंदर असे स्नान घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यांना जागेवर ठेवायचे आहे. आणि मग गुलाबाचे अत्तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना लावून त्यानंतर कमळाचे फूल किंवा मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचे फूल हे तुम्हाला त्यांना व्हायचे आहे. आणि श्री सुक्ताचे तुम्हाला जमत असतील तर 11 पाठ फलश्रुती फक्त 11 वेळा किंवा 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे. खरं तर 16 वेळाच म्हणायचं असते, त्यामुळे त्याचा जास्त फायदा तुम्हाला होतो. आणि रोज एक वेळा ही सेवा तुम्हाला चुकवायची नाहीये. श्री सुक्ताचे 16 वेळा पठण करून 16व्या वेळा फलश्रुती म्हणायची आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचा एक पाठ तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शक्य असेल तर हनुमान जयंती आणि पौर्णिमा या दिवशी तुम्ही थोडेसे घरामध्ये हवनही करू शकता. आता हवन म्हणजे काही लोकांना खूप मोठी गोष्ट वाटते, पण तसं नाही. हवन पात्र स्वतः मी 150, 200, 250 काहीतरी रुपयाला घेतलेलं आहे. एकदा आणून ठेवले तर तुम्हाला ते बरेच वर्ष जाणार आहे. आणि पूजा साहित्य दुकानामध्ये समिधा नावाचे एक उमराच्या, आंब्याच्या अशा काड्या मिळतात. त्या समिधा आणि गाईचं शेणकूट जे सुद्धा हल्ली ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे, ते तुम्हाला आणायचं आहे. आणि भीमसेनी कापूर हे तिन्ही एकत्र करून त्यामध्ये तूप, थोडासा गूळ असं घालत तुम्हाला कुठल्याही पदार्थाचं, म्हणजे कधी तुम्ही तिळाचं करू शकता, माता लक्ष्मीला तूप, मखाने आवडतात, मखाण्याचं असं छोटंसं हवन ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत तुम्ही महालक्ष्मीला हवन करू शकता. त्यामध्ये गुगुळ, लोबान अशा प्रकारचे धूप घालू शकता, जे माता लक्ष्मीला आपल्या घरी खेचण्यास खूप जास्त मदत करतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी लक्ष्मी अष्टकम अगदी 2 मिनिटाच्या आत म्हणून होतं, हे सुद्धा तुम्हाला जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा म्हणा. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा कमलात्मक मंत्र हा सुद्धा तुम्हाला एक एक माळ करायचा आहे किंवा दोन्हीतला एक मंत्र जरी केला तरी चालेल. श्रीम मंत्र हा सुद्धा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आणि आवडीचा मंत्र आहे, त्यामुळे नुसता श्रीम मंत्र म्हणाला तरीही चालेल. श्रीम ब्रजी हा सुद्धा तितकाच प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्ही दररोजच्या आयुष्यात वापरलात तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैसा, व्यवसाय या गोष्टीमध्ये वृद्धी झालेली आढळेल. आपण जे काही देवाचं करू ते कधीही वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला आज ना उद्या अवश्य मिळते. त्यामुळे घरातलं वातावरण धार्मिक, आध्यात्मिक ठेवलं तर तुमच्यासाठीच ते खूप जास्त चांगले आहे. आता बघूया तुम्हाला मेन मला या आजच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी काही वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायला सांगायच्या आहेत. आता जाळायला ह्याचा अर्थ काय, तर त्याचा जो धूर आहे तो घरामध्ये पसरवलेला अत्यंत शुभ असतो आणि यामुळे तुमच्या घराला झालेली नजरबाधा म्हणा किंवा कुठल्याही वाईट शक्ती ज्या आपल्या घरामध्ये अमावस्येला वगैरे प्रवेश करतात किंवा कुणाच्या पायाने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते, ते सगळं दूर करण्यासाठी तुम्हाला हे 2-3 उपाय करायचे आहेत जे मी पुढे सांगत आहे. सगळ्यात आधी पाण्यामध्ये तुम्हाला तुरटी, मीठ आणि हळद घालायची आहे आणि या पाण्याने तुमच्या सगळ्या फरशा अगदी स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायच्या आहेत.
किचन तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घेऊन तुम्हाला शेगडीची म्हणजे आपल्या जी आता आपल्याकडे चूल तर नाहीये, पण आपली जी स्टीलची किंवा कोणती काचेची जी शेगडी असेल ज्याच्यावर आपण दररोज स्वयंपाक करतो त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याच्या पुढे एक दिवा लावून हळदी कुंकू फूल वाहून दिवा लावायचा आहे. दिवा लावताना रेग्युलेटर आठवणीने बंद करायचा आहे, कारण कोणताही घरात त्यामुळे काही अपघात होऊ नये याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. ही पूजा सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. आता दुसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे तर उंबऱ्यावर हळदीचे लेपन आठवणीने तुम्हाला या दिवशी करायचे आहे. घराचा मेन दरवाजा स्वच्छ पुसून तुम्हाला त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून मध्ये 4 बिंदू आणि कडेला 2-2 रेषा तुम्हाला या दिवशी आठवणीने काढायच्या आहेत. घरामधली स्वच्छ पूजा गोमूत्र वगैरे देवघराच्या मागे खाली शिंपडून देवघर स्वच्छ करून तुम्हाला या दिवशी पूजा सुद्धा एकदम छान रोजच्या पेक्षाही छान करायची आहे. हार फुले यांनी तुम्हाला देवघर छानपैकी आपलं जे काही आहे आपण रोजची जी फुलं वाहतो ते सगळं करून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे पूजा करायची आहे. आता कोणत्या त्या 3 वस्तू ज्या तुम्हाला जाळायच्या आहेत घरामध्ये, तर गुलाबाचं फूल तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा, त्या दिवशी आणा. एका समईच म्हणते, निरांजन किंवा काय जे तुमच्याकडे असेल की ज्याच्यात आपण धूप जाळतो, कापूर जाळतो किंवा मग एखादं निरंजन जरी घेतलं तरी चालेल मोठ्या आकाराचं. त्यामध्ये गुलाबाच्या 5 पाकळ्या, थोडासा कापूर, 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 हिरव्या विलायची हे तुम्हाला घालायचं आहे. आणि घरामध्ये संपूर्ण घंटी वाजवत घंटानाद करत हा जो धूर आहे तो आपल्या देवघरापासून सगळीकडे फिरवायचा आहे. सगळीकडे फिरवून झाल्यानंतर हे तुम्हाला हॉलमध्ये जर अजूनही राहिलं तर हॉलमध्ये ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी घराच्या दरवाजामध्ये संध्याकाळी तुपाचा दिवा आणि त्यामध्ये एक केशराची काडी अवश्य घालायची आहे. आणि जमलं तर तुम्हाला जमलं तर नाही, पौर्णिमेच्या दिवशी आठवणीनं लाल कलाव्याच्या वातीचा घरात आणि तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये दिवा आठवणीने लावायचा आहे. एक केशराची काडी त्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. ताई आम्हाला केशर शक्य नाही, काही हरकत नाही, चिमूटभर हळद जरी तुम्ही त्यात घातली, एक वेलची जरी त्यात तुम्ही घातली तरीही चालेल. पिवळी हळद आणि विलायची तुम्ही त्यामध्ये घालू शकता. हळद घालताना ती स्वच्छ वेगळ्या बरणीतली असावी याची मात्र काळजी घ्या. अशा पद्धतीने पौर्णिमेच्या सेवा उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहेत. अजूनही काही सेवा उपाय घेऊन संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवर्जून भेटेल. आणि या दिवशी श्रीयंत्रावर, लक्ष्मी मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायला जमले तर अवश्य करा. तुम्हाला जर इच्छा असेल की तुमच्या घरात श्रीयंत्र असावे व माता लक्ष्मी आणि विष्णूंची मूर्ती असावी, तुम्हाला जे काही हवं आहे त्यासाठी पारद शिवलिंग मी तुम्हाला कालही सांगितलं, इच्छा असेल तर तुम्हाला आणि आवड असेल आणि परिस्थिती असेल तर लक्ष्मी कुंचम असेल किंवा काय असेल, जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी घेऊन या सुद्धा सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. या सगळ्या सेवांनी तुम्हाला उत्तम फलप्राप्ती होते हे मात्र नक्की आहे. जेवढ्या सेवा कराल तेवढाच तुम्हाला आयुष्यामध्ये भरभराट तुमची होणार आहे आणि तुमच्या आयुष्यात कशाचीच कमतरता भासणार नाहीये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. हा, तुम्हाला काही मागवायचं असेल तर 7757949441 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअप मेसेजवर व्हॉट्सअप करू शकता, जेणेकरून तुम्हाला माझ्यापर्यंत कॉन्टॅक्ट करून तुम्हाला त्या वस्तू घरपोच मिळतील. बाकी सगळं घेऊन लवकरच येईन. तुम्हाला बरंच काय काय दाखवायचं आहे तर ते लवकरच घेऊन येईन. तर आत्ता एक अजून 2-3 दिवस दवाखान्याचे जाऊ दे, मग तुम्हाला सर्व काही जे हवं आहे, ज्या बऱ्याच लेडीज म्हणत आहेत की ताई दाखवा ना मला हे घ्यायचं ते घ्यायचं, तर नक्की दाखवेन मी. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी कशाची काळजी घ्या तर तब्येतीची काळजी घ्या आणि मग बाकी सगळीकडे लक्ष द्या. आशा व्यक्त करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्यापासून म्हणजे आपल्याप्रमाणे इतरांचेही भले होईल. पौर्णिमे दिवशी ज्यांनी कुणी ब्रेसलेट घेतले आहेत ते पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ठेवायला विसरू नका. अजून एक जाता जाता सांगते की पौर्णिमे दिवशी मखाना किंवा शेवयाची खीर याचा नैवेद्य माता लक्ष्मीला संध्याकाळी दाखवा. एक वाटी चंद्रप्रकाशात ठेवा झाकून रुमालाने, मलमलच्या कपड्याने, आणि ती सकाळी सगळ्यांनी एक एक चमचा खीर खावा. मानसिक शांतता, मानसिक आरोग्य बिघडलं असेल तर ते सुधारण्यास आपल्याला चंद्रमाच म्हणतात, चंद्रमाची जी किरणे असतात ती त्याच्यावर पडल्यामुळे आपल्याला अवश्य मदत करतात. चला तर मग श्री स्वामी समर्थ.